नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या अनेक बागामध्ये गेल्यानंतर मण्यावरती ब्लॅक स्पॉट दिसत आहेत आणि हा स्पॉट नंतर वाढून त्याच्यामध्ये आतमध्ये थोडासा ब्लॅकिश रंग वाढतोय आणि काही काही ठिकाणी सडवा देखील वाढताना दिसून येत आहे. मित्रांनो, हा ब्लॅकिश स्पॉट का येतोय तर याला दोन कारण आहे. एक म्हणजे आपली फळमाशी. फळमाशीवरती आपण मागच्या आठवड्यामध्ये व्हिडिओ केला होता. फळमाशी आतमध्ये मण्याला डंख करते, त्याच्यातून रस बाहेर येतो आणि त्याच्यामध्ये नंतर बाकीचे बारीक कीटक त्या रसावरती गुजराण करतात आणि त्या ठिकाणी आतमध्ये तिथला रस आणि तिथला गर ते खातात आणि त्यानंतर तिथे सडवा देखील येतो. तर काही ठिकाणी फळमाशी आपली अंडी तिथे घालते आणि त्या अंड्यातून पिलावळ बाहेर येते, आळी बाहेर येते आणि तिथे देखील आतलं ती पिलावळ आतला गर खाऊन टाकते आणि तिथं एक प्रकारचा सडवा, दुर्गंध तयार होतो आणि एक मणी सडल्यानंतर शेजारच्या मण्याला त्याची लागण होते आणि तो संपूर्ण बंच हा झाडावरती सडतो. तर काही ठिकाणी असाच बंच जर फळमाशीचा पॅक झाला लोकल किंवा एक्सपोर्ट मार्केटमध्ये तर तो पुढे जाऊन देखील त्यामध्ये पूर्ण बंच सडवा येण्याचा आणि त्याच्यावरती फंगस तयार होण्याचा चान्सेस वाढताना दिसून येत आहे. याचबरोबर मित्रांनो, फक्त हा प्रॉब्लेम फळमाशीमुळे येत नाही, तर याचबरोबर काही ठिकाणी बॅक्टेरियल ब्लाईट करपा, तर काही ठिकाणी फंगल बुरशीजन्य करपा, तर काही ठिकाणी जीवाणूजन्य करपा दिसून येत आहे. मागील पावसानंतर सांगली सोलापूरमध्ये देखील हा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला दिसून येत आहे. त्या ठिकाणी एन आर सीचे डॉक्टर सावंत साहेब तसेच एन आर सीची आता सध्याची टीम जाऊन त्यांनी तिथल्या मण्यांचं विश्लेषण केलं, प्रयोगशाळेमध्ये त्याची ग्रोथ केली. त्या ठिकाणी त्यांना बुरशीजन्य करपा तर काही ठिकाणी जीवाणूजन्य करपा मण्यावरच्या सालीवरती दिसून आलेला आहे. आणि मित्रांनो, या हा प्रादुर्भाव सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्या तुलनेमध्ये नाशिक जिल्ह्यात कुठेतरी त्याची लागण झालेली दिसते, पण काही ठिकाणी हा ब्लॅक स्पॉट वाढत जाऊन त्याचं तो त्याचं सडव्यामध्ये, त्या मण्याचं सडव्यामध्ये रूपांतर होणं किंवा मोठा ब्लॅक स्पॉट आतून ब्लॅक होणं, अशा पद्धतीची रॉटिंग आपल्याकडे देखील दिसू शकते मित्रांनो. तर आता फळमाशीमुळे जर तुमच्याकडे ब्लॅक स्पॉट असेल तर फळमाशी येऊ नये म्हणून यासाठी आपल्याला येलो स्टिकी ट्रॅप आणि फळमाशीचे ल्यूर फेरोमेन ट्रॅप्स आपल्याला वापरायचे आहे. येलो स्टिकी ट्रॅप आपल्याला एकरी पन्नास ते शंभर घ्यायचे आहेत, तर फळमाशीचे ट्रॅप आपल्याला एकरी दहा ते पंधरा लावायचे आहेत. याच्यामुळे आपल्या एरियातील फळमाशी मोठ्या प्रमाणामध्ये कंट्रोल होऊ शकते. आता जो दुसरा प्रकार आहे जीवाणूजन्य करपा आणि बुरशीजन्य करपा, यासाठी आपल्याला कोसाईड किंवा ब्ल्यू कॉपर दोनशे ग्रॅम अधिक त्याच्यासोबत गार्डियन चारशे ते पाचशे एम एल एकत्र घेऊन व्यवस्थित आपल्याला गच्च स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून मण्यावरती बुरशीजन्य करपा आणि जीवाणूजन्य करपा आपला वाढणार नाही.
याचबरोबर मित्रांनो, आपल्याला सल्फरची धुराळणी देखील करायची आहे. सल्फर घेताना, सल्फर धुराळणी करताना बारा ते पंधरा किलो आपल्याला सल्फर धुराळणी करायचं आहे. यामध्ये दहा किलो तुम्ही फाईव्ह रोजेस सल्फर घ्या, त्याचबरोबर तुम्ही वेटासूल दोन ते तीन किलो एकत्र घेऊन मिक्स करा आणि अशा पद्धतीने मिक्स झालेलं सल्फर तुम्ही जर धुराळणी केली तर तुमच्याकडे भुरी, लाल कोळी आणि काही प्रमाणात milibug आणि त्याचबरोबर बुरशीजन्य करपा देखील आपल्या बागेमध्ये येणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं ह्या ब्लॅक स्पॉटचा प्रादुर्भाव पहिले कशामुळे आहे, फळमाशीमुळे आहे की करप्यामुळे आहे, हे आपण बघून त्यानुसार आपल्याला उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा. अद्याप Grape Master app तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर आजच ॲप डाउनलोड करा आणि तुमच्या बागेतून फोटो, ब्लॅक स्पॉटचे फोटो असतील किंवा इतर काही समस्या असतील त्याचे फोटो आम्हाला नक्कीच विचारा, तुम्ही सांगतो आम्ही ह्या विंडोमधून पाठवा. एक तासाच्या आत तुमच्या समस्येचं निराकरण आमची टीम नक्की करेल. धन्यवाद.